Good morning friends, welcome back to our new YouTube channel Piku's and Monu's blog. Good morning. आमच्या इकडं खरंच खूप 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 छान मॉर्निंग पडली आहे. मस्त कवळं कवळं ऊन पडलेलं आहे. कवळं नाही, थोडं जास्तच ऊन पडलेलं आहे. मी मस्त निवांत बसलेली आहे, थोडंसं चहा वगैरे घेऊन. पिकू तिचं मस्त आता कार्टून बघत बसलेली आहे. संडे असल्यामुळं आता ती रोज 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 हे कर. बापरे, खूप ऊन येते, खूपच ऊन येते तोंडावर. आज आमचं प्लॅन होतं जरा रील वगैरे काढायची होती. आमचा एक लेडीजचा ग्रुप आहे, पिकूचा जो क्लास आहे ना नृत्यस्वरा, तिथं एक लेडीजचा ग्रुप आहे, रीलचा ग्रुप आहे, रील ग्रुप आमचा. तर आम्ही आज तिथं व्हिडिओ काढणार होतो. आमचं असं चालू होतं जरा जंगल वगैरे मध्ये जायचं, तळ जायला वगैरे जायचं आणि रील काढायचं, पण काही कारणाने आता ते कॅन्सल झाले नाही. बघा मी सगळी तयारी केली, नेल पेंट लावली. माझी नेल पेंट दिसतीये तुम्हाला? दिसतीये बघा. आता पिकूनी जर बघितलं ना मी एकटी व्हिडिओ करते, लगेच पळत पळत मम्मा तू एकटी व्हिडिओ करते. आज रील काढायचं खूप मूड होता आमचा, मी सगळी तयारी केली होती. आमचं जरा एक दोन गाण्यांवर रील करायचं होतं, लेडीज पण खूप एक्साइट होत्या, पण आता ठीक आहे जाऊन दे, आता पोस्टपोन झाले, आता उद्या परवा तेरवा पण काही जमणार नाही आहे कामामुळं. आता ते येईल बघा काय कशी ओरडेल लगेच, मम्मा तू व्हिडिओ काढतीये, एकटी व्हिडिओ काढतीये मम्मा, मला सोडून व्हिडिओ काढतीये. बघायची का आता मज्जा. पिकू इकडे सोनू काय करतीये? तिचं तिचं आता कार्टून लागलेले, पेपा पिगचे नवीन एपिसोड लागलेले ना, त्यामुळं संडेला निवांत बसायला किती छान वाटतं ना, काही काम नाही काही नाही, एकदम निवांत कसं. ठीक आहे, तसं काही नाही, घरातले काम असतेच म्हणा. आता पिकू कशी करते बघा लगेच. आली काय कसं ना, दाखव काय खाते सकाळी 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 सकाळी. तिला असं दूध बिस्किट नाश्ता पोहे उपमा तसं काही नको. सकाळी सकाळी कॅडबरी चॉकलेट ती पाहिजे ना, चोकोबार कुल्फी. सकाळी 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 खातात ते. बाई का नाश्ता आहे का तुझा? ए असं धर, नेलपेंट दाखव तुझी फ्रेंड्सला सगळ्या. पिकूची नेलपेंट बघा.
आज जाई घरामध्ये ठेवून ये सोनं. तू तर सगळं काम करते. खूप बोर झाले फ्रेंड्स, खूप बोर झालेला आहे. पण जरा उन्हात बसल्यावर बरं वाटते. आता किती ऊन असलं ना, आता सकाळी बघा, बारा एक नंतर बघा वातावरण ऑटोमॅटिकली असं गार होतं आणि पाऊस पण येतो. भंगारवाले मला असं वाटतं. चला आवरते, बाय.